येवला शहरात तीनशे पन्नास वर्षांची परंपरा असलेला घोडे बाजार हा दर मंगळवारी भरत असतो नवरात्र काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर जो मंगळवार येतो त्या मंगळवारी सर्वात मोठा घोड्यांचा बाजार येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरला आहे त्याचबरोबर घोडे बाजार करिता राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य घोडे शोगिंग तसेच घोड्यांचे व्यापारी येथे घोडे खरेदी आणि विक्रीसाठी दाखल झाले आहेत येवलाचे संस्थापक राजा रघुजी बाबा यांनी हा सतराव्या शतकापासून घोडे बाजार येवला शहरात भरण्यास सुरुवात केली आहे तसेच याबाबत ते नेमकं काय म्हणाले हे देखील जाणून घेऊया येवले येथे घोड्याचा बाजार गेले साडेतीनशे वर्षापासून राजे रविराबाबांच्या काळापासून भरतो दर मंगळवारी वर्षभर या ठिकाणी घोड्यांची आवक लागते अरे विक्री होते परंतु दसऱ्याच्या अगोदरचा मंगळवार हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरतो या ठिकाणी संबंध देशातनं वेगवेगळ्या जातीचे लहान मोठे सर्व प्रकारचे घोडे खरेदी करता विक्री करता लोक आणत असतात अनेक सेलिब्रिटीज राजकारणी घोडे शौकीन या बाजाराला हजरी लावतात आणि आपले मनपसंत असे घोडे त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होतात किंवा हा बाजार हा यशस्वी करण्याकरता बाजार समिती देखील नेहमी सहकार्य करते आणि ही परंपरा अशीच यापुढे देखील कायम राहील त्यात मला कुठेही शंका वाटत नाही माझं नाव स्टीफन मरांडा मी मराठींवरनं आलोय मुंबईमध्ये व दरवर्षी दसऱ्याच्या डायमला व्यावार करतोय आणि चांगला स्वस्त आणि चांगला चांगला व्यावहार असतो या तर आम्ही दरवर्षी येतो काय ना काय घेऊन जातो जाधवकडनं आणि चांगला व्यावार असतो